ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाणे जिल्ह्याचे विभाजन करीत नव्याने कल्याण जिल्हा होण्यासंदर्भात मुख्यमंत्री सकारात्मक असल्याचे प्रतिपादन आमदार विश्वनाथ भोईर यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर केले. तर संजय राऊतांना महाराष्ट्राची जनता कंटाळली, आम्ही नाही असा टोला देखील आमदार विश्वनाथ भोईर यांनी संजय राऊत यांना लगावला आहे. कल्याण जिल्हा होण्यासंदर्भात आम्ही सर्व आमदारांनी मुख्यमंत्री यांना पत्र दिले असून ठाणे जिल्ह्याचा पसारा वाढत आहे. ठाणे जिल्ह्याचे विभाजन व्हावे या नागरिकांच्या मागणीनुसार कल्याण जिल्हा वेगळा करावा अशी मागणी केली असून मुख्यमंत्री देखील सकारात्मक आहेत. कल्याण जिल्हा होणे संदर्भात एक समिती काम करीत असून या समितीने देखील कल्याण जिल्हा कसा करता येईल अहवाल पाठवलेला आहे. कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या प्रतिपादनामुळे नवीन कल्याण जिल्ह्याचा प्रश्न मार्गी लागणार असे चित्र या निमित्ताने दिसत आहे.
कसं आहे, कल्याण जिल्हा व्हावा यासाठी आम्ही सर्व आमदारांनी एक पत्र सह्या करून माननीय मुख्यमंत्री साहेबांना दिलेलं आहे. ठाणे जिल्ह्याचा हे बराचसा वाढत चाललेला आहे पसारा आणि त्याच्यामध्ये ठाणे जिल्ह्याचं विभाजन व्हावं ही नागरिकांची मागणी आहे आणि मग त्या हिशोबाने आम्ही ती मागणी केलेली आहे की बाबा कल्याण जिल्हा वेगळा व्हावा आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्रीसुद्धा सकारात्मक आहेत. मला वाटतं ह्या बाबतीत एक समितीसुद्धा काम करते आणि तिनेसुद्धा अहवाल पाठवलेला आहे की कल्याण जिल्हा आपण वेगळा करू शकतो आणि करणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही ती मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्यांकडे.
कुणाल म्हात्रे, Swanand media, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.